नमस्कार. केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचा निर्धार, सोलापूरमध्ये पुन्हा एकदा कमळच फुलणार. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सोलापूर ड्रगिस्ट केमिस्ट असोसिएशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या संवाद मेळाव्याला माजी आमदार राम सातपुते यांची प्रमुख उपस्थिती राहिली. यावेळी माजी मंत्री आणि उत्तर सोलापूरचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या मेळाव्याप्रसंगी सर्व उपस्थितांनी आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाला पुन्हा संधी देण्याचा निर्धार केला. या दरम्यान भाजपा केमिस्ट प्रकोष्ठ व शहर संयोजक सचिन कुलकर्णी यांनी संपूर्ण केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीने स्वागतपर सत्कार केला. यावेळी माजी मंत्री आणि उत्तर सोलापूर लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांनी मार्गदर्शन करत आदरणीय मोदींच्या नेतृत्वात आपला देश चांगली कामगिरी करत असून वैद्यकीय क्षेत्रात मोठी भरारी घेत असल्याची माहिती दिली. येणाऱ्या काळात तुम्हाला सोलापूर मतदारसंघात अनेक विकास कामे पाहावयास मिळतील. सोलापूर मतदारसंघाच्या विकासासाठी मोदी साहेबांच्या नेतृत्वाला संधी देण्यासाठी श्री राम सातपुते यांना मोठ्या संख्येने मतदान करा, असे आवाहन माननीय विजयकुमार देशमुख मालक यांनी यावेळी केलं. मी तुमच्या परिवाराचा एक सदस्य असून आपल्या सर्वांच्या कल्याणासाठी सदैव तत्पर राहणार असून आपण फार्मासिस्टच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव कटिबद्ध राहू, अशी ग्वाहीही या निमित्ताने त्यांनी दिली. आपल्या देशाच्या आणि सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी आदरणीय पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाला पुन्हा एकदा संधी देऊया, असा संकल्प यावेळी करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा व्यंकटेशजी पुजारी, जिल्हा सचिव राजेशजी विरपे, शहराध्यक्ष विलासजी कारभारी, भाजपा महाराष्ट्र केमिस्ट प्रकोष्ठ संयोजक श्रीकांतजी दुबे, भाजप पश्चिम महाराष्ट्र केमिस्ट प्रकोष्ठ अध्यक्ष बसवराजी मनुरे, जिल्हा सचिव राजेशजी विरपे तसेच केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चलो सोलापूर, चलो सोलापूर, चलो सोलापूर, अब की बार 400 पार. भाजप आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे लोकप्रिय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची भव्य जाहीर सभा दिनांक 1 मे रोजी दुपारी 1:30 वाजता. स्थळ वल्याळ मैदान, वालचंद विद्यालयाजवळ, सोलापूर. भरघोस संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. कहो दिल से, मोदी फिर से.